शालेय शिक्षणातून कला हा विषय हद्दपार करण्याचा आणि कलाध्यापकांना नामशेष करण्याचा प्रयत्न राज्य सरकार करत असून हा विषय शिकवण्यासाठी मानधनावर अतिथी निदेशक नियुक्त करण्याचा घाट त्यांनी घातलाय, असा आरोप करत कलाध्यापक संघानं पुण्यातील शिक्षण आयुक्तालयासमोर तीव्र निदर्शनं केली आहेत.
राज्यभरातील शाळांमधून कला विषय शिकवण्यासाठी अतिथी निर्देशक नियुक्त करण्याचा निर्णय सरकारनं जारी केलाय. या निर्णयामुळे आपल्या रोजगारावरती गदा येईल या रास्त भीतीनं कला शिक्षकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. एक कला शिक्षक निवृत्त झाल्यावर त्या जागी पुन्हा कला शिक्षकाची नियुक्ती न करता अतिथी निदेशक नेमण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, अशी सल कला शिक्षक संघटनांकडून व्यक्त केली जाते.
मंत्र्यांनी सात ऑक्टोबरला जो जी आर काढलेला आहे तो इतका वाईट आहे, त्यात त्याने असं म्हटलं की यापुढे कला आणि क्रीडा या विषयांचे कोणतेही शिक्षक राहणार नाहीत. तर मग काय राहील? तर अतिथी शिक्षक अशी एक नवी कल्पना त्यांच्या सुपीक डोक्यातून निघालेली आहे. सुपीक म्हणणं बरोबर नाही, कारण कुपीकच डोकं म्हटलं पाहिजे. त्याने असं म्हटलेलं आहे की मानधन न घेणारे अतिथी शिक्षक शोधा आणि ते नेमा, आणि मानधन न घेणारे मिळाले नाहीत तर त्यांना किती मानधन द्यायचं तेही त्यांनी नक्की करून टाकलेलं आहे. अडीच हजार रुपयापेक्षा जास्त मानधन द्यायचं नाही. पुढे त्याने असं म्हटलं आहे की त्याचं एक पॅनल तयार करा आणि हे शिक्षक, हे जे पॅनल आहे हे तीन वर्षानंतर बरखास्त करा आणि नवीन पॅनल नेमा, म्हणजे कोणी तीन वर्षानंतर दावा करू नये याची काळजी घेतली आहे. महाराष्ट्रातली खेळाची, कलेची पूर्ण संस्कृती नष्ट करण्याचा विडा शिक्षण मंत्र्यांनी उचललेला आहे.
हा शासन निर्णय पूर्णतः रद्द करण्यात यावा या मागणीसाठी राज्यभरातील कला शिक्षकांनी एकत्र येऊन शिक्षण आयुक्तालयासमोर तीव्र निदर्शनं केली आहेत. दरम्यान निदर्शकांनी राज्य सरकार आणि शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या विरोधात पोटतिडकीनं घोषणाबाजी केली. या आंदोलनात महिला शिक्षकांची संख्याही लक्षणीय होती. सरकारच्या या निर्णयामुळे कला महाविद्यालयं बंद पडतील आणि एटीडी हे व्यावसायिक शिक्षण घेतलेल्या तरुण शिक्षकांच्या रोजगाराचा गंभीर प्रश्न निर्माण होईल अशी भीती यावेळी संघाच्या वतीनं वर्तवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे अतिथी निदेशक पूर्णवेळ नियुक्त असलेल्या कला शिक्षकांप्रमाणे तन्मयतेनं काम करू शकतील का असा वास्तव प्रश्नही उपस्थित केला गेला आहे.
महाराष्ट्र राज्य क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघ आणि महाराष्ट्र राज्य कला अध्यापक महामंडळ या दोन संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही धरणं आंदोलन करीत आहोत. सात ऑक्टोबर दोन हजार पंधराला जो आता जी आर काढलेला आहे, या जी आरमध्ये त्यांनी स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे की क्रीडा आणि कला आणि कार्यानुभव या तीन जी पदं आहेत हे व्हॉलंटरी बेसवर त्या ठिकाणी नेमावे.
स्वयंसेवक संस्थांच्या वतीनं ती त्या ठिकाणी यावेत आणि जर ती मिळाली नाहीत तर ती पदं पन्नास रुपये रोजी मानधनावरती नेमली जावीत. आणि हे अत्यंत तो की एखाद्या मंत्र्याच्या घरी झाडूवाली बाई सुद्धा पन्नास रुपयामध्ये येणार नाही. आणि मग शालेय स्तरावर या हजारो विद्यार्थ्यांना शिकवणं शिकवण्यासाठी पन्नास रुपयावर कोणता अध्यापक येऊन त्या ठिकाणी शिकवणार आहे? क्रीडा आणि कला या दोन्ही विषयाचा विषय मुलांच्या दृष्टिकोनातून आम्ही जास्त विचार करत आहोत की आज महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर हजार विद्यार्थी सहावी ते आठवीला जे शिकतायत त्यांच्या आरोग्य दृष्टीत शारीरिक सुदृढतेचा.
महाराष्ट्र शासनानं प्रत्येक विद्यालयातील नगरपालिकेचे विद्यालय असू दे असू दे अथवा जिल्हा परिषदेचं असू दे अथवा स्थानिक स्वराज्य संस्थे असू दे, तेथील पाचवी पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शारीरिक शिक्षण आणि कला विषय शिकवाय शिकवण्यासाठी जे शिक्षक नेमले जातात ते शिकवण्याचं पूर्णपणे त्या याला शिक्षकांच्या नेमणुकाला त्यांनी बंदी घातलेली आहे. तो संपूर्ण बंद केल्यामुळं याच्या परिणाम इतके वाईट होणार आहेत. हे बा एखादा त्यांनी आता त्या ठिकाणी सांगितलेल्या अतिथी शिक्षक नेमायचा पन्नास रुपयाच्या रोजंदारीवरून गावातील एखादा कोण कलाकार किंवा एखादा खेळाडू तुम्ही क्रीडा शिकवण्यासाठी जर बोलवला, त्याच्याकडून एखाद्या बाहेरचा माणूस येतो, शाळेत मोठ्या मुली असतात, एखाद्या मुलींच्या बाबतीत सुद्धा अनुचित वाईट प्रकार हो घडू शकेल, त्याला जबाबदार कोण? कोणाच्या विश्वासावरती पालकांनी मुलं शाळेत पाठवायची? असा कधीतरी महिन्यातून एखादा येणारा अतिथी त्याच्या जीवावर त्याच्या विश्वास ठेवून मुलं आपण पाठवणार आहात का? कदापि शक्य नाही. अतिशय चुकीचा निर्णय घेतलेला आहे राज्य शासनानं. हा दुर्दैवी निर्णय, इतकंच मी सांगेन. धन्यवाद.
आंदोलकांच्या मागण्या मान्य न झाल्यास पुढील आठवड्यात मुंबईतील मंत्रालयावर भव्य मोर्चा काढून धरणं आंदोलन करण्यात येईल आणि जी आर रद्द होईपर्यंत शासकीय रेखांकाला परीक्षेच्या उत्तरपत्रिका तपासणीवर बहिष्कार टाकण्यात येईल असा खणखणीत इशाराही सरकारला यावेळी देण्यात आलाय. पुणे Metro News प्रतिनिधी Mohit Shinde, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.